जळगावचा उत्पादक नाशिकचा उत्पादक नगरचा उत्पादक त्या भागातले सगळे कांदा उत्पादक जो भाग आहे तो प्रचंड त्रस्त आहे आज तो राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्या उमेदवारांना पाठिंबा देतोय काँग्रेसच्या देतोय शिवसेनेच्या देतोय कारण चिडलेला आहे तो समाज त्याच्यावर अजून जरा तेलाची फोडणी आपल्या मोदी साहेबांनी काल घातली दोन हजार का वीस हजार टन कांदा पांढरा कांदा निर्यात करण्याच्यासाठी साठी फक्त आणि फक्त गुजरात राज्यालाच परवानगी दिलेली <laughs> म्हणजे किती बायस्ट असू शकतं सरकार थोडस लाजे खातर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दहा हजार तिकडे दहा हजार एक हजार तिकडे एक हजार इकडे केला असता पण फक्त गुजरात मधून कांदा जाईल आणि तो कुठून जाईल गुजरातच्या एक दोन बंदरावरून किंवा मुंबईच्या जेएनपीटीवरून गुजरातचा कांदा आपल्या बंदरावरून एक्सपोर्ट करायला परवानगी आहे पण आपल्या शेतकऱ्यांना आपला कांदा निर्यात करायला परवानगी नाही ज्यावेळी चढे दर बाहेर मिळत आहेत शेतकऱ्यांना त्यामुळे विचार करण्यासारखी गोष्ट अशी आहे की या देशामध्ये दे श्रीमंत आणि गरीब यांच्यातली दरी वाढवण्याचा उद्योग सध्या चालू आहे